नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी चविष्ट सुमधुर अशी बासुंदी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बासुंदी बनवायचं म्हटलं तर तासन तास दूध आटवत बसावं लागतं, पण आज आपण अगदी तसं न करता अर्धा ते पाऊण तासामध्ये झटपट अशी बासुंदी कशी बनवायची हे पाहणार आहोत. एक सिक्रेट असा पदार्थ जो सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतो तो टाकून आज आपण अगदी मस्त अशी बासुंदी बनवणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर येणारे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. तर इथं बासुंदी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे दूध. तर इथं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ज्यात फॅटचं प्रमाण जास्त असं असं दूध इथे आपल्याला घ्यायचं, जे लवकर आटून तयार होतं. तर दूध इथे कच्चं घेतलेलं आहे मी. तर ते गरम होण्यासाठी आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि सतत आपल्याला एक 10 मिनटं मीडियम फ्लेमवर उकळवून घ्यायचं आहे. तर बासुंदी बनवण्यासाठी तुम्ही या पद्धतीने एक स्टीलचं भांडं देखील वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे ट्रायप्लायची किंवा स्टीलची कढई असेल मोठ्या आकाराची तर ती कढई पण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा जर नॉनस्टिकचं पॅन असेल, कढई असेल तर ती पण तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे एक सिक्रेट पदार्थ तोच वापरतोय आपण. तर इथे छोटं मिक्सरचं जार घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला अर्धी वाटी काजू घ्यायचे आहेत. तर काजूमुळे खूप छान असा दाटसरपणा आणि क्रीमीपणा असा या बासुंदीला येतो. दूध जास्त वेळ घट्ट करण्यासाठी, लवकरात लवकर घट्ट करण्यासाठी काजूचा उपयोग होतो. तर थोडेसे बदाम पण टाकलेले आहेत आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे दूध पण चांगलं मी याला 2 ते 4 मिनटं उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे वाटलेलं काजू बदामाचं मिक्सचर होतं, पावडर होती, ती टाकायची आहे आणि आपल्याला सतत हे ढवळत चांगलं आटवून घ्यायचं आहे. आता यात मी साखर देखील टाकते याच वेळेस, कारण साखर विरघळून त्याचं पाणी साखर रिलीज करते, त्यामुळे आपल्याला ते पण आटवून घ्यायचं आहे. साधारण एक वाटी, म्हणजे जी घरातली नॉर्मल आपली आमटीची वगैरे वाटी असते, भाजीची आमटीची, ती त्या वाटीने एक वाटी साखर टाकलेली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी गोडीची देखील इथे बासुंदी करू शकता किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडी जास्त साखर यात वापरू शकता. तर साखर विरघळेपर्यंत चांगलं ढवळत राहायचं आणि साखर विरघळल्यानंतर ना आपल्याला अजून एक 20 ते 25 मिनटं आटवून घ्यायचं आहे. आता इथे मी केशरच्या काड्या टाकायचं सुरुवातीलाच टाकायचं होतं पण राहून गेलं, पण मी आत्ता टाकलेलं आहे. यामुळे बासुंदीला खूप छान सुरेख असा रंग येतो. जे ऑप्शनल आहे, केसर नाही वापरलं ना तरी पण खूप छान अशी बासुंदी इथे आपली तयार होते. तर अगदी सांगितल्याप्रमाणे साखर टाकल्याच्या नंतर ना एक 15 ते 20 मिनटं आपल्याला हे दूध मीडियम फ्लेमवर आटवून घ्यायचं आहे. आता इथं मी असं पातेलं वापरलेलं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो बासुंदी आटण्यासाठी, पण तुम्ही कढईमध्ये केलं ना तर तोच वेळ अतिशय लवकर तयार होतो, लवकर ही बासुंदी आपली तयार होते.
आता यामध्ये चारोळ्या टाकलेल्या आहेत. तर चारोळ्याशिवाय बासुंदी अपूर्णच आहे, त्यामुळे चारोळे जरूर वापरायचे आहेत आपल्याला. तर मी साधारण एक 2 ते 3 चमचे चारोळ्या टाकलेल्या आहेत आणि दूध आता अजून थोडंसं घट्टसर करून घेऊयात आपण. तर एक 5 ते 10 मिनटं चांगलं आटवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं बासुंदी आपली इथे तयार होत आलेली आहे. वरून अगदी वेलची पावडर टाकायची आहे आणि ही बासुंदी ज्यावेळेस थंड होते ना तर ती अजून घट्ट होते, त्यामुळे यापेक्षा जास्त याला आटवायचं नाही. तर मी गॅस इथेच बंद करते आहे. मस्त अशी आपली अगदी झटपट तयार होणारी क्रीमी घट्टसर अशी बासुंदी तयार झालेली आहे, जी तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. चपातीसोबत देखील ही बासुंदी खाऊ शकता किंवा असंच जर डेझर्ट म्हणून तुम्हाला काही गोड खाण्याची इच्छा झाली असेल तर तुम्ही बनवू शकता. बनवल्यानंतर थंड करायचं आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे अगदी मस्त थंडसर अशी बासुंदी आपली इथे तयार होते. खूप चविष्ट आणि छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.